जीसस वेगवेगळ्या केंद्रांपैकी 7 केंद्रे खूप महत्त्वाची आहेत. पहिलं केंद्र म्हणजे मणक्याच्या तळाशी असलेलं सक्रम. हेच ते ठिकाण आहे जिथून तुमच्या शरीरातील ऊर्जा सुरू होते. जर तुम्ही एखाद्या ऑस्टिओपथ किंवा कायरोप्रॅक्टिक तज्ज्ञाशी बोललात तर ते सगळेच म्हणतील की सक्रम खूप महत्त्वाचा आहे. क्रॅनिओसक्रल द्रव, क्रॅनियम म्हणजे तुमचा मेंदू आणि मग मेंदूतील द्रव सगळ्या मणक्यामधून वाहतो आणि सक्रमला. म्हणून सक्रम हे पहिलं केंद्र आहे आणि दुसरं केंद्र जननेंद्रियांच्या मागे असतं. तिसरं केंद्र नाभीच्या भागात असतं, सोलर प्लेक्सस. जर तुम्ही ध्यान केलं तर तुमचं सोलर प्लेक्सस मोठं होतं. याला मध्यम मेंदू असंही म्हणतात. मेंदूच्या कामाचा अर्धा भाग इथे असतो. कुठे? सौरजारी. म्हणून योगीमध्ये सोलर प्लेक्सस मोठं असतं, तराच्या लहान असतं. जर तुम्ही ध्यान केलं तर हे केंद्र विस्तारतं, हे केंद्र वाढतं. त्यामुळे स्थिरता येते, आनंद येतो, आत्मविश्वास वाढतो, आराम मिळतो, ही सगळी गुणवैशिष्ट्ये येतात. आणि मग चौथं केंद्र म्हणजे छाती हृदय चक्र. इथे मूलाधारापासून म्हणजेच मणक्याच्या तरापासून 2 इंचावर नाभी येते. हे अधिक महत्त्वाचं आहे. अर्थातच लैंगिक केंद्र देखील महत्त्वाचं आहे, पण ते फक्त मध्यम वयातच महत्त्वाचं असतं. किशोरावस्थेत मध्यम वयापर्यंत ते महत्त्वाचं असतं, त्यानंतर ते महत्त्व गमावून बसतं. मुलामध्ये लैंगिक केंद्र फारसं महत्त्वाचं नसतं आणि वृद्धामध्येही नाही. पण नाभीचे केंद्र हे संपूर्ण आयुष्यात महत्त्वाचं असतं, जन्मापासून मृत्यूपर्यंत. आणि बरोबर ना, तिथून इंचावर हृदय, तिथून इंचावर घसा, इथून 1 इंच कपाराच्या मध्ये, भुयांच्या मधोमध, इथून 1 इंचवर. तरी 7 केंद्र आहेत आता. शिव म्हणतो की लक्ष एक चक्रातून दुसऱ्या चक्राकडे लक्ष नेलं, तुला ऊर्जा जाणवायला लागेल. एकातून दुसऱ्याकडे ऊर्जा झेपावत जाते. या ऊर्जेच्या हालचालीत तुम्ही अंतर्गत अवकाशाचा अनुभव घेता आणि त्या अंतर्गत अवकाशातील आनंदही अनुभवता. जेव्हा आपण आपलं लक्ष एखाद्या बिंदूकडे, एखाद्या चक्राकडे नेतो, सुरुवातीला काहीच दिसत नाही, काहीच जाणवत नाही, फक्त रिकामेपणा जाणवतो. तुम्ही त्या रिकामेपणात थांबत गेलात की तुम्हाला काही संवेदना जाणवायला लागतात.
काही कंपने संवेदना. तर इथे तीन टप्पे आहेत. पहिला म्हणजे फक्त रिकामेपणा, दुसरा टप्पा म्हणजे काही कंपने संवेदना आणि तिसरा टप्पा आहे प्रकाश किंवा ऊर्जा, पूर्ण प्रकट रूप. हा थोडा प्रगत टप्पा आहे. सध्या फक्त तुमचं लक्ष ते केंद्रित करा आणि काही करू नका. फक्त शांत बसा. काही विचार येऊ शकतात, काही अनुभव येऊ शकतात. जे काही येतं त्यांना येऊ द्या. शिव म्हणतात की तुमच्यात 6 चक्र आहेत, त्यापैकी 64 शरीरात आहेत आणि एक शरीराच्या वर आहे. आपलं सूक्ष्म शरीर 12 इंचांवर संपतं. आपलं शरीर मेणबत्तीच्या वातासारखं आहे आणि प्रकाश सर्वत्र पसरलेला आहे. पहा, 10 वर्षांपूर्वी किंवा 5 वर्षांपूर्वीचा विचार करा. जर आपण त्यावेळी बायोमेट्रिक्सबद्दल बोललो असतो तर लोक म्हणाले असते हे काहीतरी मूर्खपणाचं आहे. आज तुम्हाला बायोमेट्रिक्सबद्दल माहिती आहे, बरोबर ना? फक्त तुमचा अंगठा तुमच्या आयपॅड उघडू शकतो, फक्त तुमचा स्पर्श तुमचा मोबाईल फोन उघडू शकतो, बरोबर? म्हणजेच प्रत्येकामध्ये एक अद्वितीय ऊर्जा आहे, एक अद्वितीय ऊर्जा प्रवाह आहे. आणि आपलं मन म्हणजे काही वेगळं नाही, ती फक्त ऊर्जा आहे. आपलं मन आपल्या सभोवताल असतं. जेव्हा मन आकुंचन पावतं तेव्हाच आपण दुःखी, नैराश्यग्रस्त, असंतुष्ट वाटतं. आनंदाशी संबंधित जाणवणारी भावना कोणती असते? जेव्हा तुम्ही एखाद्या खूप जवळच्या व्यक्तीला पाहता तेव्हा काय होतं? काहीतरी विस्तारतं, बरोबर ना? आणि जेव्हा तुम्हाला दोष दिला जातो, अपमान केला जातो, तेव्हा काय होतं? तुमच्यात काहीतरी आकुंचन पावतं. हे काय आहे जे तुमच्यात आकुंचन पावतं, जे विस्तारतं तेच तुमचं चेतन आहे आणि ते जाणून घेण्यासारखं आहे. तुम्हाला माहिती आहे का लोक आत्महत्या का करतात? कारण सूक्ष्म शरीर म्हणजेच मन आकुंचन पावतं. त्यांना ते कसं विस्ताराचे माहीत नसतं. आणि मग तुम्ही गोळ्या देता हे सगळे अँटीडिप्रेसंट्स, त्यामुळे शरीर फुगतं, पण मन मात्र आकुंचन पावतंच. थोडा वेळ उपयोगी वाटतं, पण मग समजा तुमचा जॅकेट खूप घट्ट आहे, तुम्हाला काय कराल? तुम्हाला ते काढून टाकावंसं वाटतं, त्या जॅकेटमधून बाहेर पडावंसं वाटतं. हेच अगदी तंतोतंत होतं नैराश्य आणि आत्महत्येच्या प्रवृत्तीत. मन आकुंचन पावतं आणि तुम्हाला हे शरीर नकोसं वाटतं. तुम्हाला शरीरातून बाहेर पडायचं असतं. शरीर खूप घट्ट वाटतं. पण प्राणायाम, श्वासोच्छ्वास, sudarshankriya, ध्यान यांद्वारे काय होतं? मन विस्तारतं.
मन विस्तारतं. मन जेव्हा 12 इंचांपर्यंत विस्तारतं तेव्हा तुम्हाला सामान्य वाटायला लागतं. जर ते त्याहून मोठं झालं तर तुम्हाला अधिक आनंदी वाटतं आणि ते आणखी मोठं झालं तर तुम्ही परमानंदात असता. म्हणून हे सगळं आपल्या जैव ऊर्जेला बळकट करतं. प्रत्येक रात्री जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा काय होतं? तुमचं सूक्ष्म शरीर विस्तारतं. ते तुमच्या कारण शरीराशी संपर्कात असतं जे आणखी मोठं असतं. म्हणून जेव्हा तुम्ही तिथून बाहेर येता तेव्हा तुम्हाला खूप ऊर्जावान वाटतं, कारण तुमच्या मनाला त्याचा विस्तार सापडलेला असतो. म्हणून जर तुम्ही खूप तणावाखाली असाल तर तुमचं मन कसं विश्रांती घ्यायचं, अगदी कसं झोपायचं हे जाणत नाही उच्च आत्म्यात प्रवेश करण्यासाठी. म्हणून प्राचीन काळात लोकांना हे माहीत होतं, म्हणूनच हे इंचस खूप महत्त्वाचं मानलं जातं. राजांच्या डोक्यावर मुकुट ठेवला जायचा. सर्व पुजाऱ्यांनी हे घातलेलं असायचं का? सर्व देवदेवी त्यांच्याकडेही आहे. म्हणून आपल्या डोक्याच्या वर 6 इंच जागेला द्वादशांत म्हणतात, म्हणजे 12व्या इंचाचा शेवट. आणि बहुतेक चक्र हिवजा इंचांच्या अंतरावर असतात. पासून ते भुवयांच्या मधोमध, तिथून डोक्याच्या टोकापर्यंत पुन्हा इंचांचं अंतर आहे. इथून छातीपर्यंत 5 इंच आहेत, इथून नाभीपर्यंत हे इंच आहेत. म्हणून जर कोणी झोपलेला असेल तर त्यांना उठवण्यासाठी तुम्हाला हलवायची गरज नाही. ज्या इंचांच्या खाली तुम्ही असं काहीतरी करा, ते उठतील हो ना. वाद्यवृंद, तारवाद्य किंवा तालवाद्य, या कोणत्याही वाद्यावर तुम्ही पूर्ण लक्ष केंद्रित केलं तर शेवटी मन विरहरून जातं. पण आपल्याला संगीत ऐकायचं कसं हेच माहीत नाही. मी सांगतो, आपण सारांश वाजवत राहतो, संगीत वाजवत राहतो आणि बोलतही राहतो. आपण संगीत ऐकत नाही. जस की ध्यानमग्न अवस्थेत आपण संगीत ऐकत नाही की आपल्यामध्ये एक जागा निर्माण व्हावी. आपण संगीत ऐकतोय आपल्या मनाला व्यापून टाकण्यासाठी, आणि शब्दांशिवायचं संगीत तर आणखीनच चांगलं ठरेल. शब्द तुमचा मेंदू सतत सक्रिय ठेवतात, विशेषतः डाव्या मेंदूला गुंतवून ठेवतात. पण तारवाद्य किंवा बासरीसारखं वाद्य ध्यानात्मक स्वरूपात अगदी पियानो देखील चालेल त्या दृष्टीने. ते काही मिनिटं ऐका आणि मग बंद करा.
ही देखील एक तंत्र आहे जी सांगते की तुम्ही संगीताच्या माध्यमातून मग तुम्ही तुमच्यातील अंतर्गत जागा निर्माण करता आणि त्या जागेचा आनंद घ्या. खूप सारे वाद्य, खूप गोष्टी एकाच वेळी नसाव्यात, नाहीतर ते आपल्याला सक्रिय ठेवतं, मेंदूला सतत कार्यरत ठेवतं. ते एखादं छोटंसं साधन असावं. वेगवेगळ्या आवाजामध्येही शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर वेगवेगळा परिणाम होतो. तुम्हाला माहिती आहे का, काही लोकांना हार्ड रॉक का आवडतो? तो पहिला चक्र म्हणजेच मुलाधार चक्र सक्रिय करतो. हार्ड रॉक, मोठे ढोल. म्हणून जर तुम्ही सुस्त असाल तर तो तुम्हाला सुस्त राहू देत नाही, तो तुम्हाला वर उचलतो. मग तुम्ही नाभी केंद्राकडे येता तेव्हा ते असतं तारवाद्य, ते गिटार काहीसं हलकं फुलकं. तारवाद्यांच्या नाभी चक्रावर परिणाम होतो आणि मग तुम्ही हृदयाकडे वर जाता तेव्हा ते असतं बासरीसारखं वाद्य, अधिक सूक्ष्म. तुम्ही अजून वर जाता तेव्हा वाद्य अधिक सूक्ष्म, अजून सूक्ष्म आणि अजूनही सूक्ष्म होत जातात. आणि डोक्यात घंटा, छोटा झंकार, घंटंकार. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा एखादं मूल झोपायला जातं आणि तुम्ही रॉक म्युझिक लावता तेव्हा ते मूल झोपू शकत नाही. भारतातल्या मंदिरात तुम्ही पाहाल की वाद्यं कशी मांडलेली असतात. मंदिरात पूर्वी 7 दरवाजे असायचे. सर्वात बाहेरच्या दरवाज्यावर मोठे ढोल असायचे. जसजसे तुम्ही आत जातात एक मोठा घंटा असतो. जेव्हा तुम्ही अगदी आत जाता तेव्हा घंटा आणि शंख असतो. आणि जर तुम्हाला शांत आवडत तर छोटासा आवाजसुद्धा आपल्याला खूप मोठा वाटतो. पण शांततेचा आनंद घेण्यासाठी ही सगळी मार्ग आहेत. सुरुवातीला बास आवाज तुम्हाला जागण करतो आणि मग मोठे शिंगण आणि मोठी वाद्यन. मग तुम्ही पुढे जाता, पुढे तंतुवाद्यन, बासरी आणि शेवटी घंटा. म्हणून जो कोणी ध्यान करत आहे, जो खूप संवेदनशील आहे, त्याच्यासाठी रॉकसारखा मोठा आवाज खूप त्रासदायक असतो. पण जे लोक अस्वस्थ आणि नैराश्यग्रस्त असतात त्यांना तो आनंददायक वाटतो, कारण तो फक्त त्यांना बाहेर ढकलतो, बाहेर ढकलतो. त्याचा एक उद्देश असतो. जितके तुम्ही अधिक सूक्ष्म होता तितकं तुम्हाला पियानो संगीत आवडतं. पियानो हे जवळजवळ घंटा किंवा शंखासारखं असतं आणि सूक्ष्म, अजून सूक्ष्म, अजून सूक्ष्म. त्या आवाजातून अंतर्गत अंततेच्या अवकाशात जा. तुमचं ध्यान घडतं.